चालू आहे कार्तिक महिना आणि लवकरच येणार आहे तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचे गुरुवार हे धरत असतो. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते ती म्हणजे चंपाषष्ठी, दत्त जयंती. त्यामुळे देखील मार्गशीर्ष महिना हा अत्यंत खास आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे गुरुवार करण्याला अत्यंत महत्त्व आहे. महालक्ष्मी देवीची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी सर्व महिला ज्या आहेत त्या माता लक्ष्मीचे गुरुवार हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असतात. तसं तर तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून या व्रताची सुरुवातही करू शकता आणि त्यानंतर आपल्याला उद्यापनही करायचं असते. तर कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात जो येणारा गुरुवार असतो, म्हणजे कुठल्याही महिन्याचा जो पहिला येणारा गुरुवार असतो तेव्हापासून तुम्ही गुरुवारची सुरुवात करूनही तुम्ही उद्यापन हे करू शकता. म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असते. पण मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या गुरुवाराला खास महत्त्व आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यापासूनच आपण याची सुरुवात करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात कधीपासून होणार आहे, त्यासोबतच या व्रताचे नियम काय आहेत, उद्यापन कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर जी दर्शा अमावस्या आहे म्हणजे कार्तिक अमावस्या, ज्याला आपण दर्शा अमावस्या म्हणतो, तर दर्शा अमावस्या कधी आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर दर्शा अमावस्या ही आहे 30 तारखेला. 30 तारखेला सकाळी 10:29 दर्शा अमावस्येची सुरुवात होणार आहे आणि 1 तारखेला ही अमावस्या संपणार आहे. तारखेला सकाळी 11:51 ही अमावस्या संपणार आहे, म्हणजे 1 डिसेंबरला. आणि 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवातही होणार आहे. जेव्हा ही अमावस्या संपते तेव्हा तो महिना संपून जातो, म्हणजे मराठी महिना तेव्हा संपून जातो आणि त्यानंतर दुसरा मराठी महिन्याची सुरुवात होत असते. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 2 डिसेंबरला होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावेळेस 4 गुरुवार आले आहेत, म्हणजे कधी 5 गुरुवार देखील येतात, तर यावेळेस 4 गुरुवार आले. तर पहिला गुरुवार आहे 5 तारखेला, दुसरा गुरुवार आहे 12 तारखेला, तिसरा गुरुवार आहे 19 तारखेला आणि चौथा गुरुवार आहे 26 तारखेला. तर 26 तारखेला जो गुरुवार आला आहे, 26 तारखेला जो शेवटचा गुरुवार आला आहे तेव्हा आलेली आहे सफला एकादशी. तर आता अनेक जणांना मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की एकादशीचं व्रत करावं की गुरुवारचं व्रत करावं. तर आपण दोन्ही व्रत एकावेळी करत नाही, म्हणजे तसं आपल्या दोन्ही व्रत एकावेळी पकडलं जात नाही. तर त्यानुसार तेव्हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन की तेव्हा आपल्याला काय करायचं आहे. त्याचे जे गुरुवार असतात त्याचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच आपल्याला करायचं असते. तर त्याप्रमाणेच आपण शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचं असते, उपवास देखील आपल्याला त्या दिवशी हा पकडायचा आहे. त्यानंतर पुढे काय करायचं आहे आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर हे करेनच. परंतु त्या अगोदर म्हणजे काहींच्या मनात प्रश्न आलेले असतात की 11 गुरुवार ज्यांना करायचे आहेत तर ते मार्गशीर्ष महिन्यापासून ते गुरुवारची सुरुवात करू शकत नाही. तुम्ही मग एक तर आपण कुठलं तरी एकच व्रत करू शकतो, म्हणजे आपण एक तर 11 गुरुवारचं व्रत करू शकतो किंवा महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत हे आपण 4 गुरुवारचं करू शकतो. तर तुम्ही जर का 11 गुरुवार पकडणार असाल तर तुम्ही महालक्ष्मीचे यावेळेसचे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करू नका, किंवा मग हे गुरुवार झाल्याच्या नंतर पुढे तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून तुमच्या 11 गुरुवारच्या व्रताला तुम्ही सुरुवातही करू शकता. परंतु तुम्हाला जर का मार्गशीर्ष महिन्यापासून 11 गुरुवारची सुरुवात करायची असेल तर तुम्ही मग महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत हे करू नका. फक्त तुम्ही पूजा मांडणी करा, म्हणजे तो उपवास तुम्ही त्यामध्ये पकडू शकत नाही. तुम्ही पूजा मांडणी करा, तुम्ही सेवा करा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण देखील तुम्ही करू शकता, पूजेची मांडणी तुम्ही करू शकता माता लक्ष्मीची, जसे आपण पूजा मांडणी करतो गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली, त्याप्रमाणे तुम्हाला पूजेची मांडणीही करायची आहे. तर पूजेची मांडणी कशी करायची आहे त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेन की पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे. जे मार्गशीर्ष महिन्यातले उपवास करणार असतील त्यांनी पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. तो पहिल्या गुरुवारी समजा कुणाला मासिक धर्म आला तर तुम्ही त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस तुम्ही उपवास पकडा आणि पूजा मांडणी तुम्ही दुसऱ्या कोणाकडून करून घेऊ शकता. घरात दुसरं कोणी असेल व्यक्ती त्याकडून तुम्ही पूजा मांडणी करून घ्या. तुमची मुलगी असेल त्यांच्याकडून तुम्ही पूजा मांडणी करून घ्या. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून किंवा तुमचे मिस्टर ते देखील पूजा मांडणी करू शकतात. काय अतिशय सोपी पूजा मांडणी असते, त्यानुसार तुम्ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. उपवास पकडायचा आहे. तुम्ही मोबाईलवरती वगैरे कहाणी तुम्ही ऐकून घेऊ शकता किंवा तुमच्या शेजारी कुठे कोणी उपवास पकडला आहे तिथे जाऊन तुम्ही कहाणी ऐकू शकता. कहाणी तुम्ही ऐकू शकता, म्हणजे कहाणी ऐकल्याशिवाय आपलं व्रत हे पूर्ण होत नाही, त्यामुळे कहाणी आवर्जून ऐकायची आहे. तर तुमच्या शेजारी कोणी उपवास पकडला असेल त्यांच्याकडे जाऊन तुम्ही कहाणी ऐकू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून देखील तुम्ही व्रताची कहाणी ऐकू शकता. परंतु तुम्ही उपवास करायचा आहे, कारण की खंड पडायला नको. आणि ज्यांना कोणाला समजा मध्ये जरी मासिक धर्म आला, पिरियड आला तरीसुद्धा त्यांनी अशीच आपण उपवास पकडायचा आहे आणि कहाणी ऐकायची आहे आणि आपला तो उपवास हा कंटिन्यू करायचा आहे. पूजेची मांडणी तुम्ही दुसऱ्या कोणाकडून करून घ्यायची, म्हणजे अडचण काही सांगून येत नाही, कुणाला कशाही प्रकारे अडचण येऊ शकते, कोणतीही अडचण येऊ शकते, बाहेरगावी जावं लागू शकते, त्यामुळे पूजेची मांडणी होणार नाही. उपवास तुम्ही म्हणजे पकडला आहे परंतु तुम्ही संध्याकाळच्या वेळी आपल्या घरीच येऊन जेवायचं आहे, उपवास सोडायचा आहे, दुसरीकडे कुठेही आपल्याला उपवास सोडायचा नसतो. उपवासाच्या दिवशी परान्न हे घेत नाही, त्यामुळे आपल्या घरीच आपल्याला येऊन उपवास सोडायचा असतो. समजा आता कुणाचं लग्न आहे किंवा काही कारण आहे, यावर्षी उपवासही होत नाही, तर हरतालिकेच्या व्रतासारखं हे नसते की एकदा पकडलं म्हणजे पकडला. तुम्ही यावर्षी तुम्ही स्किप देखील करू शकता, नेक्स्ट इयर तुम्ही करू शकता. म्हणजे काही अडचण आहे, आता कोणी समजा प्रेग्नंट आहेत, त्यांची डिलिव्हरी आहे, तर तुम्ही अशा कंडिशनमध्ये तुम्हाला नेक्स्ट मंथची डेट दिलेली आहे, डिसेंबरची आहे किंवा जानेवारीची आहे, पण आता प्रेग्नेंट बाईचं काही सांगू शकत नाही की डिलिव्हरी कधी होईल, तर त्यामुळे तुम्ही यावर्षी उपवास करू नका. तुम्ही फक्त सेवा करा, पूजेची मांडणी करा, त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, कहाणी ऐका, आरती करा, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. परंतु यावर्षी तुम्ही तुमचा जो जे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे ते स्किप करायचे आहे. नेक्स्ट इयरपासून तुम्ही तुमचे ते कंटिन्यू करू शकता. किंवा आता कुणाला घरामध्ये अनेक अडचणी आहेत, काही घटना घडलेली आहे, लग्न आहे, सुखदुःखाचे काही कार्य आहे, तर त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही स्किप करून द्या. यावर्षी तुम्ही उपवास नाही केले तरीसुद्धा चालतील, कारण की मग कसं होते की लग्न त्याच दिवशी लग्न आहे, जवळचं लग्न आहे, कुणाचं तरी समजा बहिणीचं भावाचं लग्न आहे, त्या लग्नाला जावं लागणार आहे, लग्नाला जाणं गरजेचं आहे, पण मग ते उपवास कंटिन्यू होणार नाही, पूजेची मांडणी होणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो यावर्षी तुम्ही स्किप करून द्या, नेक्स्ट इयरपासून तुम्ही तुमचे उपवास कंटिन्यू करू शकता. गुरुवारच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपली रोजची देवपूजा आहे ती नित्यप्रमाणे देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची पूजेची मांडणी जी आहे, तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची जी मांडणी आहे ती तुम्ही एक तर सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दिवसभरात तुम्ही कधीही पूजेची मांडणीही करू शकता. तर तुम्ही पूजेची मांडणी करून घेऊ शकता. त्यानंतर कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. तर पूजेची मांडणी कशी करायची आहे तसं तर मी तुमच्यासोबत सेपरेट व्हिडिओ ह्या शेअर करेन, परंतु सध्या आता सांगते की पूजेची मांडणी ही कशी करायची आहे. तर पूजेची मांडणी करताना तुमच्या जर का देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही तिथेच पूजेची मांडणी करून द्या किंवा बाजूला तुम्ही साईडला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल पिवळं हे वस्त्र तुम्ही टाकू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो घ्यायचा आहे, तो ठेवायचा आहे. जेव्हा आपण तुमचा जो नेहमीचा कलश तुम्ही मंगल कलशाची स्थापना केलेली असेल देवघरामध्ये, तो कलश चालणार नाही. यावेळी आपल्याला दुसरा कलश हा स्थापन करायचा असतो. तो आपला मंगल कलश झाला आणि हा आपला पूजेचा सणवाराचा कलश आहे. तर कलश घेताना तुम्ही त्यामध्ये अक्षदा, सुपारी, दुर्वा, त्यानंतर हळदी कुंकू हे टाकायचं आहे, फुले टाकायचे आहे त्या पाण्यामध्ये. आणि आपल्याला यावेळेस 5 झाडाच्या फांद्या ह्या घ्यायच्या असतात. म्हणजे 5 जे कुठलेही झाड आहे त्याचे फांद्या घ्यायचे आहे आपल्याला, पाने घ्यायची नाही, 5 झाडाच्या फांद्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ तुम्ही 4 गुरुवार तुम्ही तेच नारळ कंटिन्यू करू शकता किंवा दर गुरुवारी तुम्ही वेगळे देखील नारळ तुम्ही कंटिन्यू करू शकता, परंतु मी 4 गुरुवारी कंटिन्यू तेच नारळ घेते आणि लास्टच्या गुरुवारी त्याचा काहीतरी प्रसाद म्हणजे बर्फी वगैरे बनवते किंवा त्याचा काहीतरी मी यूज हे करत असते आपल्या खाण्यामध्ये प्रसाद म्हणून. तर ते नारळ तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा तुम्ही दर गुरुवारी देखील तुम्ही चेंज करू शकता. तर आपल्याला ते नारळ ठेवायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, तुमच्याकडे जे असेल ते ठेवायचं आहे. फळं ठेवायचे आहे, 5 फळं ठेवायचे आहे, म्हणजे एक एक फळ याप्रमाणे प्रत्येकी आपल्याला 5 फळं हे ठेवायचे असतात. त्यानंतर आपल्याला पोथी वाचायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि आरती करायची आहे. आणि नंतर माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही कशाचंही बनवू शकता, म्हणजे माता लक्ष्मीला खीर जास्त प्रिय आहे तर तुम्ही खीर बनवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, खडी साखर दाखवू शकता. तुम्ही कोणताही नैवेद्य तुम्ही शिरा वगैरे गोड पदार्थ करून नैवेद्य दाखवायचा आहे, त्या उपवासा त्या दिवशी सोडू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला त्याचं उद्यापन हे करायचं असते. तर चारही गुरुवारी आपल्याला अशीच पूजेची मांडणी करायची आहे आणि चौथा जो गुरुवार आहे त्या दिवशी आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. करताना 5 जणी किंवा एक सुवासिनी तुम्ही बोलू शकता. दुधाचा खिरीचा नैवेद्य द्यायचा आहे, ओटी भरायची आहे, पाया पडायचा आहे, म्हणजे माता लक्ष्मीच आपल्या घरी आली आहे असं समजून आपण स्त्रीची ओटी वगैरे भरत असतो आणि तिला प्रसाद म्हणून एक फळ द्यायचं आहे. केळी किंवा अन्य कुठलंही तुम्ही फळ देऊ शकता, पेरू वगैरे देखील तुम्ही ओटीमध्ये देऊ शकता किंवा दूध देखील आपण प्रसाद म्हणून त्या दिवशी वाटत असतो. तर 5 सुवासिनी बोलवा किंवा तुम्हाला जर का 5 सुवासिनी बोलवणं शक्य नाही झालं तर एक तरी सुवासीन आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापनाच्या दिवशीही बोलवायची असते. याप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे करायचं आहे. तुम्ही जर का काही इच्छापूर्ती मनामध्ये धरून गुरुवार तुम्हाला करायचे असेल तर अगोदर तुम्ही संकल्प सोडा आणि संकल्प सोडूनच नंतर तुम्ही गुरुवारची सुरुवाती करायची आहे. तर संकल्प फक्त एकदाच करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, व्रत करायचं आहे, म्हणजे उपवास आपण नेहमी जसा करतो तसा करायचा आहे, उपवास सोडायचा आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापनही करायचं. जणी आता वर्किंग आहेत, उपवास करणं शक्य होत नाही, दगदग होत नाही किंवा कुणाकुणाचे लहान मुलं आहेत, शक्य होणार नाही, उपवास करणं, तर त्यांनी फक्त पूजेची मांडणी करा, सेवा करा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. म्हणजे आता शक्यच होत नाही उपवास करणं किंवा कोणाकोणाचं शरीर देखील साथ देत नाही उपवास करायला, तर तुम्ही फक्त सेवा केली, पूजेची मांडणी केली तरीसुद्धा चालते. तर याप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं व्रत करायचं आहे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.